आली बाई आगन गाडी नका म्हणू राकेशीन. आली बाई आगन गाडी नका म्हणू राकेशीन. मोत्या बाई पवळ्याच्या आणि खेपाल्या काशीतून. मोत्या बाई पवळ्याच्या आणि खेपाल्या काशीतून. आली बाई आगन गाडी काय चालती डब्यान. आली बाई आगन गाडी काय चालती डब्यान. बाई मधल्या डब्यात माझा परदेशी बामन. अन बाई मधल्या डब्यात माझा परदेशी बामन. आली बाई आगन गाडी सिटी फुकती दुरून. आली बाई आगन गाडी न सिट्टी फुकती दूरून. बाऊच ग बाई माझ्या शेत सडकाला खेटून. रागूच ग बाई माझ्या शेत सडकाला खेटून. आली बाई आगन गाडी नका म्हणू राकेशीन. आली बाई आगन गाडी काय करती बका बका. तुम्ही स्टेशनवरल्या लोका गाडी रुळावरी थोपा. तुम्ही स्टेशनवरल्या लोका गाडी रुळावरी थोपा. आली बाई आगन गाडी करती ग चाऊ म्याऊ. आली बाई आगन गाडी करती ग चाऊ म्याऊ. नका भिऊ तुम्ही नारी इंजनवाले माझे भाऊ. नका भिऊ तुम्ही नारी इंजनवाले माझे भाऊ. आली बाई आगन गाडी करती ना धडा धडा. आली बाई आगन गाडी करती ना धडा धडा. बाई रेल्व्या ग पट्ट्या अन माझ्या बंदऱ्याला बाई. अन रेल्व्या ग बाई पट्ट्या माझ्या बंदऱ्याला बाई. आली ना ग आगन गाडी करती आली ना ग आगन गाडी जशी धरती हालती. आली बाई आगन गाडी न जशी धरती हालती. रेल्व्याच्या रुळ पट्ट्या अन शेतातून माझ्या गेल्या. रेल्व्याच्या रेल पट्ट्या अन शेतातून माझ्या गेल्या.
आली बाई आगन गाडी काय करती बका बका. आली बाई आगन गाडी काय करती बका बका. माझ्या बाई पाठीच्या सकाला अन किती मारू बाई हाका. माझ्या बाई पाठीच्या सक्याला अन किती मारू बाई हाका. वानियाच्या नारे दादा कुड शिकला कळाशी. वानियाच्या नारे दादा कुड शिकला कळाशी. बाई आगन ग गाडी अशी पळतो रुळावरी. बाई आगन ग गाडी अशी पळतो रुळावरी.